नमस्कार, मी करुणा, करुणाच ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करणार आहे. माझं सकाळी 7 ते संध्याकाळी 10पर्यंतचं काय रुटीन असतं, तर मी सर्वात आधी उठल्यानंतर वरच्या गाद्या वगैरे काढते, कारण वरच्या रूममध्ये आमचं राहण्यात आहे. तिथे मी गाद्या वगैरे काढून टाकल्या आणि मग काही एक ओलसर गादी होती. रात्री कूलरचं पाणी थोडंसं बाहेर आलं होतं, त्यामुळे ते गादीवर पाणी आलं, तर एक गादी थोडी ओली झाली होती, तर ती गादी इथे वाळू घालते. आणि त्यानंतर मुलाचा पसारा, माझ्या मुलाने पझलचं घर वगैरे बनवलं होतं, तर ते मी मोडणार होते, तर तो म्हणत होता की मोडू नका, मी दीदीने सांगितलं त्याप्रमाणे मी घर बनवलं. तर त्याचं घर वगैरे मी बघितलं, त्याला थोडंसं चांगलं म्हटलं की मुलांना थोडंसं बरं वाटते, तर मग त्याचं घर तसंच ठेवून दिलं. आणि त्यानंतर वरचं झालं, वरच्या रूमची झाडझूड वगैरे झाली, आधी वरचं करा आणि मग आलं की मग खालीसुद्धा माझ्या 3-4 रूम आहेत. माझ्या 3 रूम आमच्या वापरायच्या आहे आणि एका रूममध्ये आमचं दुकान आहे, ज्यामध्ये मी आज मशीन पण आज तिथेच नेणार आहे. माझी शिलाई मशीन आधी घरात होती, आता मी दुकानात ती मशीन नेणार आहे. आणि त्यानंतर मी खालची झाडझूड वगैरे केली, त्यानंतर खालची शाहूचे कपडे वगैरे होते ते कपडे धुवायला टाकले आणि त्यानंतर गॅस वगैरे पुसून घेतला. गॅस वगैरे पुसून झाल्यानंतर मग माझी मशीन थोडी बिघडली होती, तर माझ्या मशीनची थोडी साफसफाई केली, कारण मला ती आज मशीन दुकानात न्यायची होती. मग दुकानातली झाडझूड वगैरे करून टाकली आणि घरात म्हणजे आभाळाचं वातावरण असलं की खूप अंधार पडतो मशीनसाठी. आणि समोरच्या रूममध्ये माझी आधी मशीन होती, तर आता तिथे माझे सासरे बिमार आहे, तर समोरच्या रूममध्ये मला शिलाई काम करता येणार नाही आहे. माझ्या डिलिव्हरीच्या आधी मी समोरच्या रूममध्ये आमच्या शिलाई काम करायची, पण आता सासऱ्यांच्याकडे उठणं बसणं होत नाही, त्यांचं पूर्ण जाग्यावरच आहे, त्यामुळे समोरच्या रूममध्ये आता काहीच करता येत नाही. तर हा आहे आमचा पानठेला. इथे आधी पानठेला होता, खर्रे वगैरे राहायचे. आता पूर्ण सामान पानठेलाचं आहे, पण फक्त खर्रे बंद केलेले आहे, त्यामुळे माझी शिलाई मशीन इथेच आणलेली आहे आणि तिथेच आता मी माझे ब्लाऊज शिवायचे कामं करणार आहे. आणि आता नाश्ता, आता जरा नाश्त्याची वेळ झाली होती, मी आंघोळ वगैरे केली त्यानंतर आणि नाश्ता केला. नाश्ता हा डेली मला 9-9:30पर्यंत करून घ्यावाच लागतो, कारण की माझ्या मिस्टरांना बीपीची गोळी घ्यावी लागते, तर नाश्ता केल्यानंतर ती बीपीची गोळी आहे, तर त्यांना जानेवारी महिन्यापासून बीपीची गोळी लागलेली आहे. तर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्या मिस्टरांना माझा मुलगा 5 महिन्याचा असताना म्हणजे या जानेवारी महिन्यात पॅरालिसिस गेला होता. तर पॅरालिसिस गेल्यामुळे त्यांच्या हाताकडूनही खूप असं काम होत नाही, त्यामुळे घरची काम बरीचशी माझ्या मागं वाढलेली आहे. आणि सर्व बाहेरचं काही आणायचं असलं, भारी वजन वगैरे उचलायचं असलं तर मग त्याच्यासोबत मी जात असते.
तर तेव्हा माझी भाची होती, तर तेव्हा मला कामाची खूप मदत व्हायची. ती पण माझ्यासोबत यायची कोणतं काम पडलं तर. आणि घरची देवपूजा वगैरे पूर्ण एक महिना तीच करत होती, कारण ती दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये माझ्या घरी एक महिना येत असते. तर एक महिना मला तिच्या कामाची खूप मदत होते. आणि मुली असल्या ना की मुली जीवही खूप लावतात, त्यामुळे असं वाटते की मुलगी प्रत्येकाला पाहिजेच. मुलगा नसला ना तरी चालेल, पण मुलगी तर प्रत्येकाला पाहिजेच. मुलीजवळ कसं असते ना की आपण प्रत्येक आपल्या मनातली गोष्ट सांगतो, थोडंसं काही दुखलं की ते आपल्याजवळ येऊन बसतात, विचारतात. पण मुलांचं, मुलगाही जीव लावतो, पण मुलं मोठी झाले की थोडा फरक पडतो. मुलीत आणि मुलात फरक असतो. तर आता इथे मी माझं आवरून वगैरे गेलं, नाश्ता वगैरे केला आणि माझ्या लहान मुलाला झोपून दिलं, कारण तो आता झोपून दिलं नाश्ता झाल्यावर की मस्त 12 वाजेपर्यंत झोपून जातो. तर तो झोपेपर्यंत माझे पूर्ण कामं होतात. आणि इथं आमच्या गावातच दुकान आहे, किराणा दुकान, तर त्या दुकानातून मी किराणा वगैरे घेऊन येते. तर किराणा घेऊन आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला मी, जेवण वगैरे केले. दुपारी दिवसभराचे कामं असतात काही, दिवसात थोडंसं ब्लाऊज वगैरे शिवते. दुपारच्या झोपीत माझा मुलगा जेव्हा दुपारी झोपतो, डबल झोप असते त्याची, तेव्हा माझं ब्लाऊज वगैरे शिवणं होतं एखादं. आता माझी भाची होती तर तीच त्याला दुपारी उठल्यावर पाहत होती, तर माझं म्हणजे आरामात ब्लाऊज वगैरे शिवणं होते, कारण की लग्नाच्या ब्लाऊजची ऑर्डर होती, तीसुद्धा मला पूर्ण करायची होती. तर मी माझे पटापट कामं वगैरे करून माझं ब्लाऊज वगैरे पूर्ण केलं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक, संध्याकाळी आम्ही 7 वाजता, 7-7:30पर्यंत जेवण करतो. तर मला संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा लवकर करायचा असतो, कारण की माझ्या मिस्टरांच्या तब्येतपासून आम्ही संध्याकाळी लवकर जेवण करतो आणि सकाळीसुद्धा वेळेवर लवकर जेवण करतो, 12-1 वाजेपर्यंत. संध्याकाळी भूक लागतेच, कारण की औषधं वगैरे घ्यायची असतात, त्यामुळे मी काळजीने कामं वगैरे करते. त्यानंतर मी त्यांची तेलमालिश वगैरे करून दिली. सकाळ संध्याकाळ 2 टाईम त्यांना तेलमालिश करावी लागते हाताला. उजव्या हातावर पॅरालिसिस गेला होता, तर त्या उजव्या हाताची त्यांना तेलमालिश करून द्यावी लागते. तर ते काम माझे सगळे कामं झाल्यावरती मी आता रात्री किराणा वगैरे भरून ठेवला आहे. तर असं असतं माझं सकाळी 7 ते संध्याकाळी 10पर्यंतचं रुटीन. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि या सगळ्या रुटीन म्हणजे सगळ्या कामातून वेळ काढून मी माझ्या केसांचीसुद्धा काळजी घेते, कारण की डिलिव्हरीनंतर माझे खूप केस गळायला लागले आणि तेव्हापासून मी माझ्या केसांची थोडी काळजी घ्यायला लागली. तर हे सगळे कामं आवरून मी माझ्या केसांची काळजी घेते. तेच केसांची काळजी तुमच्यासोबत मी शेअर करते की मी माझ्या केसांना काय काय लावते, कारण की मला खूप केस गळतीचा त्रास झाला माझ्या डिलिव्हरीपासून आणि तो त्रास आता पूर्णपणे थांबलेला आहे. मी घरगुतीच वस्तू माझ्या केसांना लावलेल्या आहे आणि त्याच मी तुमच्यासोबत हे व्हिडिओ च्या माध्यमातून शेअर करत असते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता हे सगळे कामं झाल्यावर मी व्हिडिओ एडिटिंग करत असते आणि तोपर्यंत माझ्या मुलाला मी पाळण्यातच राहू देते. पाळण्यात सगळे कामं पाळण्यात झाले माझे की मग त्याला काढते पाळण्यातून आणि वर घेऊन जाते आणि पुन्हा मग रात्रभर झोप झाली की पुन्हा आपले तेच कामं चालू. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.